लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
घातक नायलॉन मांजानं आतापर्यंत नाशिक शहरासह परिसरातील दोन घटनांमध्ये दोघांचा बळी घेतलेला असून विविध भागातील दुर्घटनांमध्ये बारा जण गंभीररित्या जखमी झालेले आहे. अनेकांच्या गळ्याला, डोळ्यासह चेहऱ्याला, हाताला गंभीर इजा झालेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर नाशिक शहर पोलिसांनी मोहीम राबवत महिनाभरात बावीस ठिकाणी कारवाई करत बावीस विक्रेत्यांना अटक केली आहे. यातील चौदा विक्रेत्यांवर तडीपारीची कारवाई तर मांजा वापरणाऱ्या चार अल्पवयीन मुलांच्या पालकांवर पोलिसांनी थेट गुन्हे दाखल केलेले आहे. विशेष बाब म्हणजे पोलिसांकडून गुन्हे दाखल केलेल्या विक्रेत्यांचे दोन वर्षातील गुन्हे तपासण्यात येऊन यापूर्वी जर मांजा विक्रीत पकडला गेला असेल तर अशांविरोधात आता थेट मोक्का कारवाई करण्याची पावले उचलली जात आहेत.
नार्कोटिक्स अंमली पदार्थाचं जे काही तक्रारी येतात त्याच्यामध्ये आम्ही मागच्या आठवड्यामध्ये आम्ही तीन प्रकारचे ड्राईव्ज घेतलेले होते. एकतर जे रेकॉर्डवरचे सर्व आरोपी आहेत नार्कोटिक्स रिलेटेड, तर त्या सगळ्यांची चेकिंग घरझडत्या अशा प्रकारे घेण्यात आल्या. त्याचबरोबर ज्या सर्व पानटपऱ्या नाशिक शहरामध्ये आहेत त्याच एकाच वेळेला आपण चेक केल्या आणि जे आपले गोडाऊन्स आहेत, जसे मागे काही केसेस झाल्या होत्या, काही गोडाऊन्समध्ये काही ड्रग्ज आढळून आलेले होते, तर ते सर्व डे गोडाऊन्स पण चेक करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आमचं जे नार्कोटिक्सचं जे स्क्वॉड आहे, त्याचबरोबर लोकल पोलीस स्टेशनचे जे स्क्वॉड्स फिरणार आहेत त्यांना विशेष करून नार्कोटिक्सवर त्यांचा भर राहणार आहे आणि कुठल्याही प्रकारे अशा प्रकारचे ड्रग्ज किंवा इतर काही बँड वस्तू आपल्याकडे यूज होऊ नये याची दक्षता आम्ही घेऊ. तीन प्रकारचे सर्च ऑपरेशन्स केलेले आहेत आपण, तर त्याच्यामध्ये आपल्याला नार्कोटिक्स रिलेटेड काही आढळून आलेलं नाही आहे. पानटपऱ्यांवर इतर काही गुटखा किंवा इतर बँड प्रोडक्ट जे आहेत, सुपारी, गुटखा वगैरे जे आहेत, तर त्या प्रकारचे केसेस काही झालेले आहेत, पण ड्रग्ज रिलेटेड कुठल्याही केसेस आपल्याकडे या सडन चेकिंगमध्ये झालेले नाही आहेत. आमचे जे पेट्रोलिंग मोबाईल्स आणि बीट मार्शल्स आहेत आणि जे सर्व ऑफिसर्स मोबाईल्स ऑन रोड असणार आहेत, त्यामुळे जे नेहमीचे जे चेकिंग स्पॉट्स आहेत त्याच्यामध्ये चेकिंग होणार आहे. त्याचबरोबर उद्याचा जो आमचा रिस्पॉन्स टाईम असणार आहे तो चार ते पाच मिनटामध्ये आपण कुठलाही कॉल एकशे बाराला केलात तर चार ते साडेचार ते पाच मिनटामध्ये नाशिक पोलीस आपल्यापर्यंत कॉलरपर्यंत पोहोचू शकेल. पोलीस विभाग जो आहे हा परवानगी ज्या इतर विभागांच्या परवानग्या आहेत तर त्याप्रमाणे त्यांचे टायमिंग्स एन्फोर्स करतो. आमच्याकडून अशा कुठल्याही प्रकारचे टायमिंग्स किंवा रूल्स रेग्युलेशन्स आम्ही करत नाही. त्यामुळे एक्साईजचे जे काही रूल्स रेग्युलेशन्स आहेत आणि जे काही टायमिंग्स आहेत त्याचप्रमाणे पोलीस विभागातर्फे कारवाई होईल.
शहर जे आहे हे पहाटेपर्यंत नॉर्मली नाशिक शहरामध्ये अशा प्रकारचे इन्सिडेंट्स होत नाही. नाशिकचं कल्चर जे आहे ते वेगळं आहे. एक सुसंस्कृत आणि धार्मिक शहर नाशिक आहे, त्यामुळे अशा प्रकारच्या पार्ट्या नाशिक शहरात होत नाहीत. पण ज्या बियॉन्ड लिमिट चालतील किंवा जे काही एक्साईज डिपार्टमेंटनी नेमून दिलेले जे काही टायमिंग्स आहेत किंवा जे कलेक्टर ऑफिसनी काही नियम काढलेले असतील याच्यामध्ये, तर त्याप्रमाणे इम्प्लिमेंटेशन पोलीस डिपार्टमेंट करेल.
नायलॉन मांजा वापरामुळे नाशिक शहरात दुर्घटना घडत असतानाच त्यावर कठोर कारवाई करण्याकडे पोलीस प्रशासनाकडनं दुर्लक्ष केलं जात असल्याचा माध्यमांमधून आरोप केला जात होता. त्यानंतर पोलिसांनी धडक कारवाई सुरू केली. नायलॉन मांजावर कायमस्वरूपी निर्बंध लावण्याच्या उद्देशानं पोलीस आयुक्तांचा व्हॉट्सअप क्रमांक नव्याण्णव तेवीस बत्तीस तेहतीस अकरा प्रसिद्ध करण्यात आला. त्यानंतर दहा दिवसात तब्बल एकशे दहा नागरिकांच्या तक्रारी प्राप्त झाल्या. पर्यावरण संरक्षण कायद्यान्वये नायलॉन मांजा निर्मिती, विक्री आणि वापरावर एक जानेवारी दोन हजार एकवीस पासून बंदी घालण्यात आली आहे. यानंतरही नायलॉन मांजाचा वापर सुरू असल्यानं पोलिसांकडून विशेष पथकामार्फत धाडसत्र टाकण्याची मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. पंधरा दिवसात तेवीस कारवायांमध्ये आठ लाख पन्नास हजारांचे नायलॉन मांजाचे आठशे चव्वेचाळीस गट्टू जप्त करण्यात आलेले आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.